हॅलो.
हां, हॅलो.
समर्थ ताई, तुम्ही फोन केलता ना मला आज.
ताई, तुमचा आज अनुभव आला.
हो हो. अ, कुठं याला युट्यूबला टाकला तुम्ही?
ऐकलं. हां.
मग तुमचा कॉल आला तेव्हा आहे ना, मी उद्या वृंदावनला चालले ना, तो स्वा- शंकरपाळे वगैरे करीत होते.
अच्छा, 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 अच्छा.
हा, मग मी पाहिला म्हण.
मी तेच म्हटलं ह्या वृंदावनला जाऊन आल्या की नाही?
नाही, त्या दिवशी मी तुमचं स्टेटस बघितलं ना, आबासाहेबांनी तुमचा सत्कार वगैरे केला.
हो, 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 हो.
हा, मग मी म्हणलं अरे ताईचं आणि माझं बोलणं झालं, ताई बोलल्या नाही. अं, मी याला ह्या कार्यक्रमाला येऊ लागले म्हणून.
<chuckles> मी आपल्या ग्रुपवर टाकलं होतं ना ताई.
अं, नाही, आपल्या ग्रुपला जॉईन, मी आपल्या महिला सेवेकरी ग्रुपला जॉईंट आहे, तुमच्या ग्रुपला नाही मी.
स्वामी ओमला नाही येत का?
नाहीये. मी ना तुम्हाला आता वेळ असला तर अनुभव सांगू शकते का?
हो, सांगा ना ताई.
अ, तई मी ना अं, माझ्या दिदीला याला अं, दुखत होतं पा करोना काळामध्ये.
हां, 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 हां.
तर हा, तर मग तिथं आमची इथं डिसेंबरला ते लॉकडाऊन संपलं आणि जानेवारीला आमच्या पाहुणीच लग्न झालं अन आम्ही गेलो याला लग्नाला, ती लगेच तिथून या करोना झाला, कारण आता ती तसली पेशंट असल्यामुळे ती लगेच करोना झाला. मग हो, आणि मग आता ते आम्ही काय केलं, अ, माझ्या मी काय केलं, तारक मंत्राचा खूप जादा अनुभव आहे मला.
ओह!
मी तारक मंत्र अकरा वेळेस घेतला बरं का ताई. मग मी म्हणलं तारक मंत्र काही काही रिझल्ट देतो. मग आमच्या घरचे दवाखान्यातून घेऊन आले तिला. मी इथं नगर हवे बजाज नगर म्हणून केंद्र आहे ना आमचं, तुम्ही त्या दिवशी इथूनच गेल्या पहा आमच्या समृद्धी मार्गाहून.
हो, हो, हो. <chuckles>
हा, तुम्ही मला माहित असता ना, मी म्हणले असते तुम्हाला आमच्या घरी या म्हणून.
<laughs> अ, पाऊस किती आहे ना ताई तुमच्या साइडला?
हा, को त्या दिवशी पाऊस बी होता, पण मी तुमचं स्टेटस पाहिलं, समृद्धी मार्गाहून गेले, तुमचे नातू बोलत होते ना.
हो, हो. नातू होता. <chuckles>
हो, मग मी काय केलं, तिला उचललं. आमच्या घरचे काय म्हणे, डॉक्टर बोलले हिला लगेच ऍडमिट करायचं.
हं.
तर मग मी म्हणलं चला आपण काय करू, हिला गुरुपीठावर घेऊन जाऊ, आमचे दिंडोरीचे गुरु माऊली ना त्याच्याकडे घेऊन जाऊ म्हणे.
हां, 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 हां.
हाय की नाही, बराबर आहे ना. मग मी तिला मी तिला गुरुपीठात घेऊन गेले ना, तिथं आहे ना धन्वंतरी देवाचा फोटो आहे, आमच्या गुरु माऊलीचा आहे आणि अं, त्यांचे वडील आहे.
बरोबर आहे. हं.
मी त्यांना आहे ना, कारण तिथं मी सांगितलं नाही माझ्या पोरीला असा प्रॉब्लेम आहे म्हणून.
हं. हां, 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 हां.
हा, मग ते ना दवाखान्यात आता माझ्या पोरीचं कसं असतं अं, की तिला दवाखान्यात घेत नाही ना, मग त्यांना कळतं असं.
हो, हो. बरोबर आहे. हं.
मग मी काय केलं, तिला दवाखान्यात नंबरला लागले, पण ते आयुर्वेदिक आहे ना.
हां, हां, हां.
ते आयुर्वेदिक असल्यामुळं मी काय केलं, जेच महाराजाची प्रार्थना करत होते का पोरील माझ्या इथं घ्या म्हणून, तर अ, अशी प्रार्थना करत होते मी का मला आमचे गुरु माऊली जिथं राहिले ज्या रूम मध्ये ती रूम भेटली.
हां, हां. हां.
आणि आमच्या घरचे ना मला हलवत होते की अगं रूम भेटली, डॉक्टरांना मध्ये घेतलं, मग मधी मग ते ना मला हलवलं.
हं.
मग मी गदे मध्ये गेले, माझ्या पोरीला ऍडमिट केलं.
हं.
ऍडमिट केलं ना, तिचे ठोके खूप वाढायचे, कारण तिला ते ठोके वाढले का डॉक्टर ते तुम्हाला म- ते डॉक्टर म्हणायचे या पोरीला असं काय होतं, हिला करुणाचे म्हणे. मग त्यांना काय केलं तरी दोन दिवस ऍडमिट ठेवलं आणि मला आम्हाला ते त्यांनी तिथं आजूबाजूला कळवण असं काहीतरी आहे, तिथला नंबर द्याला, ॲम्ब्युलन्स दिली.
अरे बापरे!
आम्ही त्या दिवशी तिथले शास्त्री वगैरे माझ्या ओळखीचे, त्याने काय केलं, अं, त्या शास्त्रीकडे मी गेले.
हं.
मी साडेसहाची आरती केली. त्या शास्त्रीना माझ्याकडून संकल्प करून घेतला. मी स्वामी अभिषेक केला आणि स्वामी अभिषेक, हो, स्वामी अभिषेक करून मी महाआरती केली.
हं. अरे बापरे!
महाआरती माझ्या मुलीच्या हाताने केली मी.
अरे वाह!
आणि हा, माझी मुलगी तिथं ऍडमिट असताना तिथं काय करते ते आयुर्वेदिक औषध गोळ्या देते ना ताई.
हं.
मग आयुर्वेदिक औषध गोळ्या चालू असताना महाआरती केली.
हां.
दहा साडे दहाला मी तिथं गेले, कारण तिथं आहे ना अं, पादुका पूजन चालतं.
हं. हं.
तर तुम्हाला सांगते, अं, डोक्या इतकाले तिथं ट्रे होते, तिथं हजार हजार चार चार हजार अं, हे होते तांबे तुंबे पाच सहा मिळून बाया आम्ही साफसफाई करीत होतो.
हां. हां, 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 हां.
माझ्या पोरीला ते टॉयलेटला जाऊन नाही दिलं म्हणे, तुला करू नाही म्हणे ताई.
अरे, अरे, अरे!
हा, मग मी काय केलं, अं, तिथल्या नाशिकच्या सेवेकरी आलत्या न त्या, मी महाराजाजवळ माझा आमच्या घरचे असे बोलता, तुम्हाला त्या अनुभवात सांगितलं होतं मी की आमच्या घरचे अशा बोलतात, तोय स्वामी महाराज माझ्या पोरीला कधी चांगलं करणार आहे.
हां, हां. हो, हो, हो. हां.
मग त्या बाया होत्या तर त्या म्हणत होत्या, ताई तुम्ही काहून चिंता ते, म्हणलं माझ्या मुलीचं असं असं आहे. आणि मी स्वामी महाराजाजवळ ताई पुसून घ्यायचे, भांडे घासायचे, कपडे धुवायचे, आरती ताटं घासायचे आणि रडायचे की स्वामी महाराज माझी मुलगी नीट होऊन द्या, माझं नवरा आहे ना मला वर तोंड काढून नाही द्यायचा, काही करता काही झालं तर.
हं. हं. आई गं! हं.
पोरगी लय सिरियस झालती ना ताई.
हो.
हा, मुलगी सिरियस झालती. मग म्या काय केलं, तिथं ते म्हणले तुमच्या पोरीला करू नाही, त्याने आम्हाला तिथं काढून दिलं कळवणला.
हं.
मग मी दादाकडे पळत गेले, म्हणलं दादा हे असं म्हणताय, मग माझं कसं म्हणणं आहे, मी इथं कशा, चंद्रकांत दादा आहे माऊलीचा मुलगा.
हं. कोणत्या दादांकडे? हो, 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 हो.
हा, मग मी त्याच्याकडे पळत गेले. त्याच्याकडे पळत गेले तर अं, चंद्रकांत दादाचं ऑफिस आहे तिथं मा बसतात ते, त्याच्या पाठीमागं माऊलीचा फोटो होता. मग ते काय म्हणते मला, ताई तुम्ही काय करा म्हणे, पोरीचं करू ना टेस्ट करा तिथं.
हं.
मी काय म्हणलं, दादा माझं कसं म्हणणं होतं की मी स्वामीच्या दरबारात पोरगी आणली आणि तरी पण तुम्ही मला काढून देताय. मला खूप रडायला येत होतो, इतकी रडत होते ताई मी, मला धरणी माता जागा देत नव्हती.
हां.
मग मी तुम्हाला सांगते, अं, मला काय म्हणले दादा, ताई डॉक्टरच्या गाथ्यात आपण बसत नाही, डॉक्टर आपल्या गाथ्यात बसत नाही.
आई गं! हं.
त्यांनी त्याच्या वडिलाकडे हात केला, मला म्हणे हे परवर म्हणे इथं बसलेलं आहे, तुम्ही घाबरता कशाला म्हणे ताई, जा म्हणे तुम्ही रिपोर्ट काढून आणा म्हणे.
हं.
मग अं, मला वाटतं त्या दिवशी ना सव्वीस जानेवारी होती ताई.
हं. हां.
सव्वीस जानेवारीची समजा तुम्हाला सांगते, तीन दिवस अगोदर तिथं लस टोचणं चालू होतं करोनाची.
अच्छा. हां, हां, हां.
हो. अ, तर ते काय म्हणे, तुमच्या पोरीचा आम्ही रिपोर्ट काढीत नाही म्हणे, अन कारण आता इथं लस टोचणं चालू आहे, काढा कधी तर तीन दिवस हिचा रिपोर्ट आम्हाला देता येत नाही म्हणे, कारण तीन दिवसात सुट्टी आली ना.
हं. बरोबर. हो, हो. हो, हो, हो.
मग इतकी भयान रडत होते ताई मी, तुम्हाला काय सांगू, मला खांदा पण सापडत नव्हता कोणाचा रडायला.
आई गं!
हा, इतकी रडत होते आणि स्वामी महाराजात धावा करीत होते. मग आमच्या घरच्याला काय वाटलं, त्याच्या मनात आलं की पोरगी एवढी सिरियस झाली, या बायाच्या कुठं मी नादात पडलो, पोरीला काही करता काही झालं तर पोरगी नेऊ का हिला नेऊ.
हं. हां, हां.
मला लक्षात आलं आमच्या घरच्याच्या या मनात आलं म्हणून तुम्हाला हा.
हां. हां, हां.
मग मी काय म्हणलं, ती पंचवीस तीस लोक होते लस टोचणारे आमचे ते, आणि मग ते लस टोचाची झाली. मी आमच्या घरच्याला म्हणलं जा बरं एकदा विचारा बरं. ते म्हणे हा म्हणे मी काढतो म्हणे, तेवढ्यातच राजी झाला बरं का.
हं. हं.
त्यांनी काय केलं, क- तिचे करोना टेस्ट केले बरं का, नाकातून याच्यातून करत होते ना ते.
हं. हो, हो, हो.
हा, ते टेस्ट केले आणि मी इतकी इतकी कशी रडत होते, हातपाय थरथर कापत होते, असं वाटत होतं तरी मला अक्षरशः की धरणी माता फाटा आणि मी धरणी मात्यात समावा सीतामाई सारखं.
हं. आई गं!
इत हा इतकं भयान टेन्शन होतं मला, तुम्हाला काय सांगू.
हं.
मी इतकी रडत होते आणि स्वामीच्या धावा करीत होते.
अरे
आणि त्याने रिपोर्ट काढले आणि तुम्हाला सांगते, त्याने आवाज देणं आणि स्वामी महाराजाचा मोठा ध्वनी झाला. आपला शंख वाजत नाही काही लोक वाणी लोक तसा असा ध्वनी झाला म्हणता तुम्ही.
हो, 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 हो. हं.
तिथं सरकारी हॉस्पिटल होतं, मी ते रूमाकडे पाहून रडत होते. ते रूम मधले लोक माझ्याकडे पाहत होते, मी डोळे पुशिले आणि आवाज कुठं येतो पाहते तर आवाजाचा पत्ता नाही.
हं. हं. अरे!
तेवढ्यात मला हा तेवढ्यात म्हणजे मी डोळे पुसले आणि सावध झाले ना का आवाज कुठून येतोय आपण ऐकू असं.
हो, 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 हो.
पण तेवढ्यात डॉक्टरने मला आवाज द्याला की तुमची पोरगी नॉर्मल आहे म्हणून.
अरे वाह!
हा, आमची पोरगी नॉर्मल आहे म्हणल्यावर मी दादाला सांगून अं, मी दादाला सांगून आलते की दादा माझी मुलगी नॉर्मल निघली ना, तुम्ही मला इथं बोलवा.
किती छान. <chuckles>
लगेच दवाखान्यातून फोन आला, पोरगी इथं आणा.
हं.
पोरगी मी दवाखान्यात नेली तर तिथाली आमच्या घरचे मला लई त्रास द्यायचे, लगे त्या त्रासाला अंत नव्हता.
हं.
मी अ, गुरुचरित्र पारायणाला बसले होते आणि तरी आमच्या घरच्यांनी मला मंदिरात येऊन मारलं होतं.
अरे, अरे! बापरे!
हा, लई तारा द्यायचे आमच्या घरचे, लई कठीण. मग जेव्हा तिथं गेलो आम्ही परत दवाखान्यात तर तिथाले
मग तिथे कोणीच काही बोललं नाही त्यांना?
नाही, आ- आम्ही व- वा नगर हवेला वाळूज गाव आहे तिथं भाड्यानं राहत होतो. आणि माझी आई गावाकडे राहत होती. आईला किती दिवस दिवस मी सांगितलं नाही, माझा संघर्ष मी एकलीनाच केला.
हां, हां. ते आता ऐकतात का तुमचे मिस्टर मग?
आता ते खूप बदलले ताई, चंदनासारखा देह उजाळा. मी नवऱ्या माझा इतका ब- बदलले, इतके बदलले की तुम्ही जर एखाद्या आमच्या घरी आल्या ना, तुम्ही म्हणता नाही ताई तुम्ही काही सांगत होत्या.
हं.
आता एवढी सुखी मी आणि एवढी समाधानी तर करोडपती लोक पण नसते.
ऐकतायत का ते हे सगळं?
सारं ऐकता सारं, मी काही पण सांगतात ऐकतात. आता मी वृंदावनला चालले, दहा हजार रुपये भरले, ड्रेस आणले, बॅग आणली, परस आणले, सारं काही खरेदी केलं.
हं.
पण नाही, मी एकलीच आहे.
ते पण येतील का?
मी दिंडोरीला अं, एकलीच आहे. ते अं, बाया चौदा पंधरा घेऊन गाणगापूरला एकलीच जाते. अं, नांगर शेंगोटीला गल्लीतली बाई घेऊन आलते.
हो.
मग पुढचा अनुभव ऐका आणि ताई तुम्ही.
हं.
मग मी तिथं गेले ना, आमचे मिस्टर अं, तिथं गेल्या गेल्या ती तिथली सिस्टर कशी म्हणती, ताई म्हणे तुम्ही जा- जेव्हा चंद्रकांत दादाकडे गेल्या का तेव्हा तुमचे नॉर्मल रिपोर्ट होते म्हणे.
हां. हं. हां.
हो. आणि मग मी ते स्वामी महाराजाचा अभिषेक केलता ना, तर मग तिथलं मी आवरलं गिवरलं होतं आणि त्या काकाला म्हणलं बाटलीत भरून द्या.
हं.
तर काका काय म्हणे तुला औरंगाबादला जायचं हे खराब होईल. तर मग ते ना मला साफसफाई करायला दिलं, तर मी ते बाटलीत पाणी आणलं. मग मी डॉक्टरकडे गेले, डॉक्टर काय म्हणले मला तुम्ही सुट्टी घ्या अन जा म्हणे तुमच्या गावीत. मी त्याला काय म्हणलं तुम्ही गॅरंटी द्या. ते म्हणे मी गॅरंटी नाही देत म्हणे. मी आमच्या घरच्याला सांगितलं नाही.
ओह!
मग मी काय केलं, ते पाणी गिनी घेऊन इकडं आले.
हं. हं.
मी सकाळी पाचला उठायचे आणि जेच पोरीची काळजी घ्यायचे संध्याकाळी अकरा वाजूस तर महिनाभर मी ते पाणी पोरीला पाजलं.
ओह!
हा, माझ्या पोरीचं तीन किलो वजन वाढलं. परत आम्ही मग चेक करायला गेलो ना, तर डॉक्टरनी रिपोर्ट पाहिले आणि डॉक्टर म्हणे करोना पेशंट आहे.
अरे! हं.
आणि ते हसले, ते हसले.
हं.
मग मला कळलं, म्हणलं डॉक्टर तुम्ही पेशंट हाती लागणार नाही म्हणून काढून दिलती ना. म्हणे हो ताई.
<chuckles>
म्हणे बा, मी म्हणलं बघा आमची पेशंट आहे ना, तर पूर्ण स्टॉप पाहायला आलत ताई माझ्या दीदीला.
हं.
पूर्ण डॉक्टर लोक बाहेर आलते, सिस्टर बाहेर आलते, मुलगी कशी चालायची आणि ते मनान म्हणत होते आपलं पेशंट जगलं बोट करून.
आई गं! अरे वाह!
हो, तुम्हाला काय सांगू आणि अ, मी असे अनुभव तुम्हाला किती सांगन. डॉक्टर गॅरंटी घ्यायची नाही, माझ्या पोरीला महाराजांना काहीच होऊन दिलं नाही, म्हणून तुम्हाला नशीब ठोकून सांगते मी.
हं.
माझी स्वतःची आई सांगते तोय मुलीचं लग्न करू नको, माझे दोन्ही भाऊ सांगते लग्न करू नको. त्या दिवशी मी तुम्हाला बोलले ना, स्वामी महाराज खूप गंभीरपणे माझ्या पाठीशी आहे.
हां.
खूप खूप त्यांनी माझ्या पोरीला मरणाच्या दारातून वापिस आणलं. आणि आज ते माझ्या माझा संसार, माझा मुलगा मुलगी सारं भयान सुखी मी. मला ते साथ देतील आणि शेवटच्या क्षणापर्यंत मी हे प्रयत्न करीत राहीन ताई. तर माया पोरगी म- स्वामी महाराजांनी माया पदरात टाका म्हणते ना, प्रयत्न केलं परमेश्वर भेटत असतो.
हो, हो. प्रयत्नांती परमेश्वर खरं आहे.
हा हा. आणि अ, हे पण खरं आहे ना ताई की आपण प्रयत्न केले ते ज्या गोष्टी आपल्याला बे- नशिबात नव्हत्या त्या पण गोष्टी भेटू शकत्या म्हणून.
मिळतात. अगदी, अगदी.
मग मा-
ताई अ, मग मुलगी पण येते का तुमच्याबरोबर आता?
नाही, माझी मुलगी घरी, माझी मम्मी आलेली. माझी मुलगी अ, तुम्हाला सांगते झाडून घेते, सोफे झटकिते, कपडे लविते, भांडे घासते, किचन वाटाला साफ करते, फिरते, बोलते, चालते, सारी करते.
अरे अरे वाह!
हो.
ती अ, तिचं कॉलेज चालू आहे ना अजून?
हो, तिचं कॉलेज चालू आहे. ती त्या दिवशी मला तुम्हाला बोलता नाही आलं, ती ग्रॅज्युएशन पूर्ण करती.
नाही, नाही. तिला ना पूर्ण करायला सांगा. तिचं शिक्षण हा फार तिसरा डोळा आहे माणसाचा.
हो.
तिचं आयुष्य सुंदर होईल.
आणि अ, तुम्हाला सांगू का ताई, आणि परत प्रत्येक वेळी आम्ही दोघी मायलेकी बाहेर फिरतो, कोणा संग संपर्क नाही, कोणाला बोलणं नाही, कुठे येणं जाणं नाही. आणि वागणूक पण खूप सुंदर आहे माझ्या मुलीची.
हं. अरे वाह! हं.
आणि दिसायला पण सुंदर आहे. आता आपलं ते तुमचं स्टेटस मला दिसलं, माझ्या मुलीचा एक दिवस फोटो टाकीन मी तुम्हाला.
हो, नक्की पाठवा तिचा फोटो मला.
हा.
तुमचा आणि तिचा. खूप छान वाटलं ताई मला तुमच्याशी बोलून.
हो नक्कीच.
तिचं सगळं छान होईल बघा.
हम्म.
थोडे दिवस थांबा, ती पायावर उभी राहू द्या. तिचं सगळं छान होईल.
हो ना. मग मग मी तेच म्हणते ताई, कारण आहे ना त्या तुमचा मला कॉल आला तेव्हा म्हणलं अरे ताईना कॉल केला आणि मी तुमचे स्टेटस आहे ना ते असे घेतले आणि आमच्या तिथल्या एका भाऊंला टाकले केंद्र.
हं.
इथं मी एक बारा महिने केंद्र चालवत होते त्या भाऊला, आणि आज मी बोलायला जे अडखळत नाहीये ना ताई, तर मी एक बारा महिने को- केंद्र चाललं ना, तुम्ही जे- जेवढं मोडकं तोडकं यायचे ते बोलायला उभी राहायची.
हां.
आज बी आमच्या केंद्रामध्ये मी अनुभव सांगते, उभा राहते.
हं.
तरी माझी एक इच्छा आहे की बा आता तुम्ही खूप मोठ्या ड्युटीला आहे, अ, कोणी मुख्यमंत्री, तुम्ही क- कोणी कलेक्टर आहे, या स्वामी महाराजाच्या सेवेत मला स्वामी महाराजांना आहे ना आज खूप खूप उंचावर न्यावं, त्याच्या सेवेमध्ये गरिबाची गोरगरिबाची कोणाची पण मदत करावी असं माझी खूप इच्छा आहे.
हं. हं. हं.
त्याच्यामुळं मी माझा एवढा आठ तास असतो, जेवढा वेळ होईल तेवढा मी सेवेला देते. मी कोणाकडे बसत नाही, कोणाकडे जात नाही, कोणाला बोलत नाही, कोणा लेडीज मध्ये बसत नाही, आणि ज्या कोणाचा फोन आला त्या बाईला मी बोलते. नाही तर माझा असा आठ तास असतो की मी स्वामी महाराजाची चरणी स्वतःला वाहून घेतलेलं आहे ताई.
हं.
मग माझं मला फक्त मुलगी माझ्या दैवात लागती की असं दाखवून द्यायचंय मला जगाला की ही मुलगी माझ्या स्वामी महाराजांनी चांगली केली का मी सारा देह सारा जीवन त्यांना वाहिलेलं आहे.
खरं आहे, खरं आहे.
हं.
होणार ते. ते सगळं छान होणार बघा. तुम्ही जे-जे बोलताय ते सगळं होईल. खूप
आणि ताई मी संसार पण असा केला. आता माझी रनिंग एकोणचाळीस वर्ष आहे. आमच्या घरच्यांनी हे तुम्ही ती स्त्री, मी पण स्त्री आहे.
हां.
ज्या अ, वयात आपल्याला अपेक्षा असते त्या वयात मला काही कळत नव्हतं ना, आता त्या अपेक्षा माया पूर्ण मिळाल्या.
हं.
आम मला कोणत्याच गोष्टीच काही वाटत नाही, कोणत्याच नाही, मला कुठल्याच अपेक्षा नाही आमच्या घरच्याहून. पण एक जिंदगीमध्ये मनुष्य असणं फार महत्वाची गोष्ट आहे. कारण आज आपण कुठं जाऊ शकतो, कुठं येऊ शकतो.
बरोबर.
नवरा बायकोचं प्रेम इतकं मनातून प्रेम केलं मी आमच्या घरच्यावर, मला कुठलीच अपेक्षा नाही आमच्या घरच्याकडून.
हं.
फक्त एक म्हणे ना की नवरा परमेश्वर मानावा, सारी गोष्ट भेटती, त्या कुर्तीनं मी आमच्या घरच्याला खूप जीव लावला, ते तसे वागले तरी पण.
बापरे! बघा.
हं. तर
किती कमाल आहे तुमची.
आणि तरी मला तरी पण असं वाटतं प्रत्येक व्यक्तीनं असे प्रयत्न करावे आपल्या मान प्रत्येक काही काही लेडीज अशा आहेत त्याला साऱ्या सुविधा असत्या पण त्याला देव सुचत नाही. तुम्ही आम्ही धन्यवाद आहे देवाला, परमेश्वराला, स्वामी महाराजाला की आपल्याला कमीत कमी ते ना सेवेत घेतलेलं आहे, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सापडत आहे.
हो. हो, हो. खरं आहे, खरं आहे ताई.
हो, कारण मी खूप धन्यवाद देते. माझी आई, माझे भाऊ ते मला पहिले पहिले खूप नाव ठेवायचे, पण आता मला त्यांनी नाव ठेवलं, कोणी लोकांनी नाव ठेवलं तरी काही वाटत नाही.
हां.
कारण आहे ना आपण चांगले काम करतोय.
<chuckles> बरोबर अगदी.
हम्म.
हे महत्वाचं आणि स्वामींच्या मार्गामध्ये आलं ना, की काय कसली भीतीच नाही ताई. सगळं छान होतं अगदी.
कारण मी तुम्हाला म्हणते ना, मग मी स्वामीच्या अ, चरणी दे तिला पण वाहिलंय आणि मी स्वतः वाहिली.
हं.
नाही, खूप छान ताई. तिला पण थोडी सेवा करायला सांगा.
करती अकरा माळी करती स्वामी महाराज तिचे गुरु तिसरी पासून आहे.
अरे वाह!
आणि म- साऱ्यात मोठी गोष्ट तर ही अशी आहे की आमच्या मुलीला कधी सर्दी नाही, कधी ताप नाही, कधी खोकला नाही झाला बी तर मी दवाखान्यात नेत नाही.
हं.
शेवा घेईन, उदी देईन, पाणी देईन, त्यांना ती बरी होती.
अरे बापरे! कमाल आहे.
हो हे म- कारण तुम्हाला तुम्ही आताच सांगितलं की डॉक्टरला सारं ओळखू येतं.
हो. खरंय, खरंय.
हं.
खूप छान ताई. मी शेअर करते.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हं.